देवा मला शाळेत जायचं हाय, खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय. देवा मला शाळेत जायचं हाय, खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय. नको ते चॉकलेट बिस्किट, समजून घ्या हो मला नीट. घरामध्ये बसून राहायचं नाही, पुस्तक पाटी हाती घ्यायची हाय. देवा मला शाळेत जायचं हाय, खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय. उजेडाचा मार्ग दाखवा, शिक्षणाचं फळ चाखवा. काढा कुणीतरी तो उपाय, पाढे बोलण्याची लागली घाय. देवा मला शाळेत जायचं हाय, खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय. कमावीन नाव महान, पूर होईल माझं सपान. लवकरच मार्गी लागल पाय, आशीर्वाद देते माझी माय. देवा मला शाळेत जायचं हाय, खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय. खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय, खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय.
माझं नाव शुभांगी राम शेळके आहे आणि माझ्या मी तिन्ही मुलींना अबॅकसमध्ये, कॅलिवेल्स अबॅकसमध्ये टाकलेलं आहे. तर माझ्या तिन्ही मुलींची खूप छान प्रगती झालेली आहे. त्यांच्यामध्ये खूप सुधारणा झालेली आहे आणि त्यांचे गणिती क्रिया पण छान प्रकारे त्यांनी करू करायला लागलेत आणि त्यांच्यामध्ये कॉन्फिडन्स आलेला आहे अबॅकसमुळे. आणि मॅडम कोरे मॅडम पण खूप छान त्यांना शिकवतात, कव्हर केलेलं आहे माझ्या तिन्ही पण मुलींना. आणि सगळ्यांना माझी विनंती आहे की तुम्ही पण आपल्या लेकरांना अबॅकसमध्ये पाठवा.
अ, माझी मुलगी यशस्वी हिलकुटे, आज तिची एक चौथी लेवल चालू आहे अबॅकसमध्ये. तर एक त्या फर्स्ट लेवल टू फोर लेवलपर्यंत तिची इतकी प्रगती झालेली आहे की आज अबॅकस ही खामसवाडीत नावसुद्धा माहीत नव्हतं. ते आज कोरे मॅडमच्या नावाने या खामसवाडीत अबॅकस नाव का आहे हे खऱ्या अर्थाने आज गावाला समजलं आहे. आणि त्या गावाला समजूनच्या समजून पालकांनीसुद्धा इतकं प्रतिसाद दिला त्यांना कोरे मॅडमली, आणि कोरे मॅडमनी पालकांना सहकार्य केलं आणि ह्यातून एक विद्यार्थी घडले आणि हे विद्यार्थी घडून आज त्यांच्या नावाखाली, कोरे मॅडमच्या नावाखाली आज जिल्ह्यात अबॅकस या नावानं खामसवाडी नाव हे एक ओळखलं गेलेलं आहे. त्याच्यामुळे मी कोरे मॅडमचं सर्वप्रथम आभार व्यक्त करतो आणि असंच लेकरं घडो त्यांच्या हातानं एवढी मी एक आई रोकडेश्वरी चरणी प्रार्थना.
माझे नाव श्रेया सचिन डोईफोडे. माझ्या मॅडमचे नाव कोरे मॅडम आहे. आम्हाला ॲबॅकस म्हणजे नेमके काय माहीत नव्हते. जेव्हा कोरे मॅडमने आम्हाला ॲबॅकसविषयी माहिती सांगितली तेव्हा आम्ही ॲबॅकस लावला. जे गणित स्पर्धा परीक्षेमध्ये मला पाच मिनिट लागत होते ते गणित मी ॲबॅकसमुळे एक मिनिटातही सॉल्व करू शकतो.
माझे नाव रमेश संतोष तापले आहे. माझ्या मॅडमचे नाव कोरे मॅडम आहे. मला पहिल्यांदा ॲबॅकस माहीत नव्हतं. मॅडमनी आम्हाला सांगितले ॲबॅकस म्हणजे काय. आम्हाला ॲबॅकसचे महत्त्व माहीत नव्हते. मॅडमनी आम्हाला ॲबॅकसचे महत्त्व सांगितले. जे माझे गणित पाच मिनिटांनी होत होते, आता ती एकच मिनिटांनी व्हायले. धन्यवाद.
मी सुनंदा सतीश चिंचकर, मी बीडला असते. कोरे मॅडमची बहीण आहे मी. तुमचा म्हणजे पॅरेंट्सचा एवढा उत्साह आणि मुलांचा पण उत्साह आणि ह्या शिकवतात मॅडम, कोरे मॅडम मुलांना शिकवतात, एवढं त्यांना म्हणजे त्यांच्यामध्ये प्रगती झालेली आहे. ही खूप चांगली गोष्ट आहे. त्यांनी मला पण सांगितलं, आता माझं पहिलं पार्लर होतं, मी ते बंद केलं आणि मला पण प्रेरणा दिली की तू पण क्लास चालू कर म्हणून. मी पण चालू केले क्लास, म्हणजे मुलांना मी पण शिकवते. पण जे समजा खामसवाडीतले मुलं येतं आणि जे की कोरे मॅडमला.
अ, हॅ नमस्कार, मी कुंदा शिवाजी कोरे. मी इथे अबॅकस क्लास घेत आहे. तर अबॅकस क्लास पाच लेकरा विद्यार्थ्यांपासून ते आज तीस विद्यार्थ्यांपर्यंत वाढलेला आहे. तर आता आपली आत्ताच ज्येष्ठ चित्रकलेची कॅलबेसची एक्झाम झालेली आहे चित्रकलामधून. तर स्टेट आणि इंटर सेंटर आणि स्टेट लेवलमधून आपले सात विद्यार्थी आलेले आहेत. तर त्या विद्यार्थ्यांचा आज बक्षीस वितरणाचा कार्यक्रम संपन्न केलेला आहे. आपण स्टेट लेवलला पण अकरा विद्यार्थी आले होते आपले, चुकून गेल्या वेळेस दोन राहिले होते, पण अकरा विद्यार्थी आले स्टेट लेवलला पण. तर त्यांचा पण आज बक्षीस वितरणाचा कार्यक्रम आपण आज घेतलेला आहे. आणि सेंटर लेवलची पण एक्झाम झालेली आहे, त्याचा पण आपण कार्यक्रम घेतलेला आहे. आज सर्वच तिन्ही बक्षीस वितरणाचा कार्यक्रम खूप छान पद्धतीनं पार पडलेला आहे. पालकांनी, विद्यार्थ्यांनी खूप छान सहकार्य दिलेलं आहे मला, त्याबद्दल मी सर्वांचे आभारी आहे. आणि आता आपण कार्यक्रम संपला असं.
खडा खडा बडे.